जयशंकर मित्रांनो, मी मोर्या सुतार फलटणकर. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना एक गुड न्यूज सांगायची. तर ती गुड न्यूज काय आहे माहिती आहे का? आपण लवकरच अ, टोपचा एक प्रोजेक्ट करतोय भावांनो. गावाकडचं आयुष्य या माझ्या यूट्यूब चॅनेलवरती आपण बैलगाडा शर्यतीवरती लव सॉन्ग बनवतो की आजपर्यंत असा विषय कोणीच बनवला नव्हता. डोक्यात कल्पना आली की म्हटलं की एखाद्याचा बैल हिंदकेसरी झाला तर यूट्यूबला हिंदकेसरी बैलांच्या गाण्याचा ढीग लागला आहे, परंतु कोणत्याच बैलाचा अजूनपर्यंत मार्केटला लव सॉन्ग आलेलं नाही. तर त्या संदर्भात अ, माझा प्रोजेक्टचं नियोजन चाललं आहे भावांनो. तर मी राहुलभाई पाटील यांना पण भेटलो होतो, त्यांना पण माझं लव सॉन्ग ऐकवलं होतं. परंतु भानगड अशी झाली की अ, आमच्याच भागातील फलटणमधले कार्यकर्ते आहेत, ते आम्हाला तिथपर्यंत पोचवून देत नाहीत राहुलभाईंपर्यंत. आणि नंतरनं सर्जाचे मालक फलटणचे, त्यांच्यासोबत पण माझं बोलणं झालं. ते पण म्हणाले आपण करू प्रोजेक्ट म्हणून. त्यांना पण लवकरात लवकर भेटणार आहे मी भावांनो. आणि मोहिल शेठ धुमाळ बकासूरचे मालक, अ, त्यांना पण ह्या विषयावरती चर्चा केली मित्रांनो. आणि नियोजन तर असं आहे की बकासूर आणि मथुर ह्या गाण्यात अ, घ्यायचं माझं नियोजन आहे. परंतु विषय येतो स्पॉन्सरशिपवरती. तर विषय काय होतो, अ, हा सगळा प्रोजेक्ट करण्यासाठी आपल्याकडं बजेट नाही भावांनो. अ, एवढं सांगू शकतो तुम्हाला की सॉन्ग एक नंबर असं मी रायटिंग केलं आणि ह्याच्यावरती अ, चांगला प्रोजेक्ट होईल. परंतु अ, फिरून विषय स्पॉन्सरशिपवरतीच येतोय. तर जर कुणाचं राहुलभाई यांसोबत पर्सनल कॉन्टॅक्ट असेल तर त्यांनी माझं कॉन्टॅक्ट करून देण्याचा नक्की प्रयत्न करावा भावांनो. राहुलभाई यांना पण मी म्हटलं होतं की माझ्या सॉन्गमध्ये अ, तुम्हाला हिरोचा रोल द्यायची माझी इच्छा आहे, तर तुम्ही हिरोचा रोल करसाल का? तर अ, राहुलभाईंनी तसं काय उत्तर दिलं नव्हतं, फक्त ते हस हसले आणि म्हटले की सॉन्ग खूप छान आहे म्हणून. आणि नंतर ना मला मुंबईतल्या पोरांनी पण माझं सॉन्ग म्हटले होते व्हॉट्सअपला सेंड करा, परंतु हा माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे भावांनो. तर व्हॉट्सअपला सॉन्ग सेंड करून कसं चालेल सांगा बरं तुम्ही? कारण की हे सॉन्ग मला माझ्या चॅनेलवरतीच मी अपलोड करणार आहे आणि शूट करणार आहे. आणि राहिला विषय विषय स्पॉन्सरशिपचा, तर तुम्हाला का तसं मी म्हटलं, कारण की मी मिडल क्लास फॅमिलीतील मुलगा आहे भावांनो, की एवढं चाळीस पन्नास हजार रुपये गुंतवायचं म्हणजे चेष्टा नाही. आपला इन्कम सोर्स पण तसा नाही, त्याच्यामुळं डोक्यातल्या कल्पना कल्पनाच राहत्यात. जर का कोणाला वैयक्तिक वाटत असेल की आमचा पण बैल तुमच्या सॉन्गमध्ये दिसला पाहिजे, आम्ही पण फुल नाही फुलाची पाकळी स्पॉन्सरशिप करू शकतो, तर त्यांच्या पण अ, बैलाला आपण नक्की त्याच्यात चान्स देऊ आणि लवकरात लवकर करणार आहे. समजा तुम्ही जरी कोणी स्पॉन्सरशिप नाही केली तरीसुद्धा मला वाईट वाटणार नाही, परंतु तुमचा आशीर्वाद राहू दे एका छोट्याशा क्रिएटरवरती, एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.